नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल बासलवार. माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन आहे. त्या उद्यापनाच्या दिवशी आपण कोणती सेवा करावी, काय करावं, काय उपाय करावे, काय करू नये हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मार्गशीर्ष गुरुवारी या गोष्टी नक्की करा, लक्ष्मी माता होईल प्रसन्न. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असून कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला खूप खास महत्त्व आहे, कारण महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला समर्पित आहे. या काळात उपवास करणे आणि पूजा करणे खूप शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी या महिन्यातील प्रत्येक गुरुवार देवीच्या पूजेची मांडणी करून तिची कथा आपण वाचतो. मार्गशीर्षातील गुरुवार कोणत्या गोष्टी कराव्या हे आज आपण जाणून घेऊ. मीठ आणि हळद. आपण घर पुसताना मीठ आणि हळद टाकून घर पुसावे. मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी फरशी पुसताना पाण्यामध्ये मीठ हळद टाकून घर पुसावे. आपल्या घरातली नकारात्मकता कमी होते. घरातल्या मुख्यद्वारावरती स्वस्तिक काढावे. स्वस्तिक हे शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. आणि उंबरठ्याला हळदीचे लेपन अवश्य करावे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडून माता लक्ष्मीचे व्रताचे पठण करावे. असे करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती आयुष्यभर अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव राहतो. आजच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. मार्गशीर्ष मधल्या गुरुवारी कांदा लसूण चुकूनही खाऊ नका. तामसिक पदार्थाचे सेवन करणे टाळावे. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होऊ शकते. कोणत्या गोष्टी गुरुवारी अर्पण कराव्या? गुरुवारी पिवळ्या गोष्टी गरिबींना दान करावे, शुभ मानले जाते. तुम्ही पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, अत्तर अर्पण करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. माता लक्ष्मीला गूळ, खोबरे, खडीसाखर, खीरचा नैवेद्य अवश्य दाखवावा. मार्गशीर्ष महिन्यातील आज शेवटचा गुरुवार, उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून पूजा करावी. यामुळे माता लक्ष्मी अधिक प्रसन्न होते.
मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी श्री सुक्त विष्णू सहस्त्रनाम याचे पठण करून कापूर 2 लवंग 1 वेलची नक्की जाळावी. यामुळे नकारात्मकता आपल्या घरातली दूर होते. कोणत्याही कार्यक्रमात तसेच शुभप्रसंगी रांगोळी काढणे खूप शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी दारासमोर तसेच मंदिरासमोर सुंदर रांगोळी काढावी. यामुळे घरातील सकारात्मक वातावरण निर्माण होते. तर हे काही साधे सोपे उपाय आहेत. हे उपाय नक्की करून बघा. या उपायाने तुमच्या आयुष्यात नक्की फरक पडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.